sharad pawar यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्या पक्षाचं घड्याळ चिन्ह हे आता अजित पवार यांच्याकडे गेलंय. केंद्रीय निवडणूक आयोगाने हा निर्णय दिलाय, पण हाच निर्णय देताना केंद्रीय निवडणूक आयोगाने sharad pawar गटाला सात फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजेपर्यंत नवीन पक्ष आणि त्या पक्षाचं नाव आणि चिन्ह देण्यास सांगितलंय. आगामी राज्यसभा निवडणुकीसाठी हा पर्याय निवडणूक आयोगाने sharad pawar गटासमोर दिला आहे. जर sharad pawar गटाकडून याविषयी पर्याय दिला गेला नाही तर त्यांचा गट हा स्वतंत्र गट मानला जाईल असं निवडणूक आयोगाने म्हटलंय. त्यामुळे आता sharad pawar यांना नवीन पक्षाची स्थापना करून त्या पक्षाच्या नावाचे तीन पर्याय आणि चिन्हाचे तीन पर्याय हे निवडणूक आयोगाला द्यावे लागणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार sharad pawar गटाकडून या संदर्भात आधीच तयारी केली गेली होती, तशी बैठकही झाली होती. निकाल विरोधात गेला तर नवीन पक्षाचं नाव आणि चिन्हाचा पर्याय द्यावा लागणार हे शिवसेनेच्या बाबतीत घडलं होतं. त्याच अनुषंगाने sharad pawar गटाने सुद्धा निकाल विरोधात गेला तर तयारी केली होती असं बोललं जात आहे. काही नावांचा पर्याय देखील sharad pawar गटाने चर्चेला असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे आता sharad pawar यांची जर काही तयारी झाली असेल तर ते उद्या नवीन नावांचा पर्याय निवडणूक आयोगाकडे देतात की स्वतंत्र गट म्हणून राहतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. sharad pawar गटाने कोर्टात जाण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे तज्ज्ञांशी चर्चा करूनच sharad pawar यांच्याकडून निर्णय घेतला जाईल असं दिसतंय. नवीन नाव देणं हे गरजेचंच असेल तर sharad pawar गटाकडून उद्या नावं दिली जातील हे नक्की. उद्धव ठाकरेंनी जसं शिवसेना नाव कायम ठेवून समोर व्यक्तीचं नाव हा पर्याय दिला होता, तसंच शरद पवारांकडून राष्ट्रवादी sharad pawar असा पक्षाच्या नावाचा पर्याय दिला जाण्याची दाट शक्यता आहे. आता नावाचा आणि चिन्हाचा काय पर्याय दिला जातो, चिन्ह हे फार महत्त्वाचं निवडणुकीत मानलं जातं, त्यामुळे चिन्ह निवडताना sharad pawar हे काय करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पक्षातील आमदार, खासदार, पदाधिकारी यांच्या संख्याबळानुसार प्रतिज्ञापत्रांचा विचार करून, शिवाय पक्षातील नेमणुका, बैठका, पक्षाची घटना आणि पक्षांतर्गत झालेल्या निवडणुका याचा विचार करून केंद्रीय निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतल्याचं म्हटलंय. शिवाय नेत्यांची साक्ष आणि नेत्यांची उलट तपासणी हे मुद्दे देखील महत्त्वाचे ठरल्याचं बोललं जात आहे. आता कोर्टात यावर काय काय घडतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण त्याआधी sharad pawar हे नवीन पक्षाचं नाव घोषित करतात का, त्याचे तीन पर्याय हे निवडणूक आयोगाला देतात का, चिन्हाचे पर्याय देतात का आणि निवडणूक आयोगाकडून कोणतं नाव आणि कोणतं चिन्ह हे मान्य केलं जातं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच ही घडलेली घडामोड आणि sharad pawar यांच्या नवीन पक्षाचं नाव काय असू शकतं याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्या आठवणीने सबस्क्राईब देखील करा.